भोईर, रेखा अमोल आयवळे, विशाल चंद्रकांत विचारे या पॅनलला भविष्यबाण आणि रेल्वे इंजिन, सॉरी माफ करा, मशाल आणि रेल्वे इंजिन या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस, नवी मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार समीर अमीन बागवान, सुदर्शना मिलिंद भोईर, रेखा अमोल आयवळे, विशाल चंद्रकांत विचारे यांना मशाल व रेल्वे इंजिन या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. पक्षनिष्ठ, जननिष्ठ, तत्वनिष्ठ, विनम्र व्यक्तिमत्व, दमदार नेतृत्व, जनतत्पर कर्तृत्व, रोखठोक वक्तृत्व. आहे ना, आहे तिकडे सगळे. नारळ द्या. आहे आहे मागे समोर आहे.
हॅलो, आज तुम्हा आम्हा सर्वांचं प्रेरणास्थान सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. त्यामुळे सन्माननीय काळेसाहेबांनी काल आमच्या मीटिंगमध्ये काही सूचना केल्या होत्या. महिला रणरागींच्या हस्ते आपण पहिला श्रीफळ वाढवूया आणि मग ज्येष्ठ नागरिक असतील, आमचे आब्बा आहेत, प्रकाशदादा आहेत, काळेसाहेब आहेत, यांच्या हस्ते पण श्रीफळ वाढवू. पहिलं महिलांना सगळ्यांना विनंती आहे की आपण पुढे यावं.
जाऊ पुढे जाऊ.
नवी मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक सव्वीस समीर अमीन बागवान, सुलक्षणाताई भोईर, रेखाताई आयवाळे, विशाल चंद्रकांत विचारे. सर्वोत्तम सीवूडच्या विकासासाठी योग्य निवड करूया आणि या पॅनलला प्रचंड बहुमताने विजयी करूया. मशाल व रेल्वे इंजिन या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. या निवडणुकीत प्रभाग क्रमांक सव्वीसच्या पॅनलला दमदार मतदानाने विजयी करून महापालिकेवर पाठवूया. पक्षनिष्ठ, जननिष्ठ, तत्वनिष्ठ, विनम्र व्यक्तिमत्व, दमदार नेतृत्व, जनतत्पर कर्तृत्व, रोखठोक वक्तृत्व. प्रभाग क्रमांक सव्वीस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.